रक्षाबंधनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर प्रत्येकाच्या घरीच तयारी चालू आहे मस्त असं खमंग बनवण्यासाठी. तर आपल्या घरी येणार आहेत आपल्या नंदा, परत वहिना येणार आहे, तर बहिणी येणार आहेत, आत्या येणार आहेत, बरेच आपल्या घरी सगळेजण पाहुणे येतात. तर आपण त्याच्यासाठी छान छान जेवण बनवायचं आपण तयारी करतो, तर तीच मी हे करते आहे. तर माझ्या घरीसुद्धा माझी नणंदबाई येणार आहे, परत पाहुणे पण म्हणजे मुली आणि भाचा पण येणार आहे माझा. तर म्हटलं चला आपण हे बनवून घेऊ. तर मुलं दोन्ही पण गेली होती क्लासला, तर मग तेवढ्या वेळात मी बनवून घेतले होते आणि मग ठेवून दिले. आणि ज्ञानेशचं ना हे एवढं फेवरेट आहे ना, खूप जास्त त्याला हे आवडतं. आणि मला म्हणजे आमच्या घरात प्रत्येकाला हे आवडतं, पण मग त्याचं कसं तो छोटा आहे ना, त्याला कंट्रोलच नाही होत आणि तो इतकं जास्त खाऊन घेतो ना, मग त्याला त्रास होतो पोटामध्ये. मग मी त्याला काय करते, लिमिटेडच थोडंफार देत असते. तर बघा आता दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर यांनी ना ते पियर्स आणले होते. तर पियर्स ज्ञानेशला खूप जास्त आवडतात आणि खूप म्हणजे सिटीमध्ये मिळतं, आमच्या इथं या भागामध्ये काम नाही मिळत काय माहिती. मग यांनी त्या फळ्यावाल्याला विचारलं की तुम्ही पियर्स का नाही आणत? तर बघा मग ते म्हणले की खूप जास्त महाग असतात कच्चेवाले आणि पिकलेले कोणी घेत नाही असं. पण खरं तर आहे ना, पिकलेलेच जास्त छान लागतात. आणि त्यांनी काय केलं बघा, हे घेता घेता खूप छान आहे छान आहे, चांगली बाजू यांना दाखवली आणि खराब बाजू उलट्या याच्या याच्यात टाकून दिली. तर शेवटच्या फळामध्ये तर ते लोकं असं करतातच, म्हणजे त्यांचं ते हातामध्ये ती कलाच झालेली आहे, म्हणजे त्यांचे एकही फ्रूट असे वाया जात नाही, खराब नाही होत. म्हणजे कसं आहे त्यांनाही म्हणजे तेही काही निवडून वगैरे घेत नाही, ते डायरेक्ट पेटी घेऊन येतात, त्यांनाही ते विकायचेच असतात. पण आपणही काय करणार, आपणही फुल पैसे दिलेले असतात, आपलेही काही फुकटचं आलेलं नसतं. पण तरीसुद्धा असं नजर चूक करू नये ना, ते फ्रूट्स आपल्या पिशवीमध्ये हे टाकूनच देतात. तर असंच काहीतरी झालं होतं. मग म्हटलं चला आधी हे जे दोन आहेत ना तर ते कापून घेते. मग ते काढून वगैरे घेतलं, पण मी आधी ना ते टेस्ट करणार आहे की कसं लागतंय काय लागतंय, कारण मुलांना कोणतीही गोष्ट अशी देण्याआधी ना मी टेस्ट करून बघते. आणि रवासुद्धा काढून ठेवलेला आहे मी की कसं लागतंय काय लागतं वगैरे. आणि बघा आता त्यांना देऊन येते. आणि मला ना आज खूप जास्त काम आहे, तर मी आज बनवलं होतं बगरचा भात. तर बघा असं खाता खाता आहे ना मी असं थोडं थोडं एका हाताने काम करत असते, तर मला अशी सवयच लागली आहे. तर मी जेव्हा जात होते ना जॉबला, तर तेव्हासुद्धा मी नाश्ता करता करता आहे ना तर भांडे लावायचं, परत काय एका काम करत बसायचं, असं कंटिन्यू करत राहायची. म्हणजे 8:30 वाजेशी माझे भांडे आणि परत स्वयंपाक सगळं झाला पाहिजे, मशीनला कपडे लागले गेले पाहिजे, जमलंच तर झाडू पण घ्यायची मी असं, आणि नाही तर मग पुसून पण घ्यायची. एवढं सगळं करून मी 8:30 वाजेशी निघायची. आणि त्यानंतर बघा आता आहे ना हे छोले भिजू घातले मी संध्याकाळसाठी, छोले भटुरे बनवणार आहे. तर भटुऱ्यांचं आहे ना सकाळीच मला भिजवायचं होतं, दही तर मी ऑलरेडी लावलेलंच होतं, पण मैदा आहे ना मैदा राहिला आणायचा. तर तर हे दुपारी येतील ना तेव्हा आणणार आहे, मग तेव्हाच पटकन भिजून ठेवून देईल. आणि मला आता सत्यनारायण घालायचं आहे. तर काय झालं आहे काय माहिती, पुढे पुढेच ढकल जातो आहे तो. कालपासून मला करायचा होता की दुपारी लागली तर म्हटलं संध्याकाळी करू, पण तो झालाच नाही. मग म्हटलं चला सकाळी करू, तर सकाळी पण काय होतं आहे ना, खूप जास्त कामाचा मला लोड येतो आहे. मग म्हटलं चला आता आहे ना आज थोडंफार शॉर्टकट जेवणाचं बनवते आणि ही आधी मी पूर्ण करून घेते. तर रक्षाबंधन आहे आज, तर आजचा हा व्हिडिओ आहे सकाळचा. तर संध्याकाळी आम्ही कसं सेलिब्रेट करतो ना, तर ते तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आणि मी रवा आहे ना आधी स्वच्छ करून घेते आहे. तर त्याच्यामध्ये ना बारीक बारीक छोटे छोटे गोळे झाले होते, तर मला असं वाटलं काही असतील, पण नाही, त्याच्यामध्ये ना एकदम बारीक अशा अळ्या होत्या. तर म्हटलं ते तसं कसं चालेल ना, तर मग मी परत चाळणी घेतली. तर चाळणीच्या रिंगने ना मी आधी गहू चाळले होते, म्हणून म्हटलं जाऊ दे, नुसतं आपलं छोटंसं तर म्हणजे कमीच तर रवा आहे, म्हणून मग नुसतं जाळी घेतली मी. आणि बघा माझ्या हातून आहे ना असेच भांडे भरत असतात कंटिन्यू, आणि बेसिंग आहे ना भरत असतं. आणि कंटिन्यू मी मग दिवसातून 3 ते 4 वेळेस बेसिंग भरून असे भांडे घासत घासते. मला ना इतका कंटाळा आला आहे ना खरंच आहे भांडे घासायचा. दुसरं कोणतंही काम मला सांगा की तुम्ही कितीही लोकांचा मला स्वयंपाक सांगा, मी करून घेईल. भाजी कापायला सांगा, कपडे धुवायला सांगा, घर आवरायला सांगा, मी सगळं करेल, फक्त ते मला भांडी देऊ नका. असं माझं झालं आहे आता. खूप हेक्टिक झालं आहे मला भांडे घासण्यासाठी. थोड्या थोड्या गोष्टीसाठी ना मुलं काय करतात, प्लेट भरवत असतात. तर दिवसाच्या 4 ते 5 प्लेट एकाच्या निघतात बघा. आणि त्यांचं कसं आहे, थोडंसं खाल्लं टाकलं, थोडंसं खाल्लं टाकलं. तर ज्ञानेश छोटा होता ना, तर बघा असं असं आणत असतात मध्ये मध्ये. तर ज्ञानेश छोटा होता तेव्हा मी बाई लावली होती, तर ती पण काय एकच महिना थांबली. ती म्हणे ताई मला नाही होत, तुमचं खूप जास्त काम येतं वगैरे असं तसं. म्हटलं जा बाई, मीच करते माझं काम. मग ती पण काही आले नाही परत विचारायला. मग ती आणि तिचं कसं होतं ना बायकांचं की थोडं जरी 1-2 भांडं जास्त असलं ना त्यांना फार जीवावर येते. आणि रेग्युलरची चांगली बाई असते ना, कधी आपले कमी जास्त भांडे कधी जास्त असतात. आणि आमच्या इथंच बिल्डिंगमध्ये ना खूप म्हणजे त्यांची फॅमिली पण मोठी होती आणि त्यांच्याकडे पाहुणे पण भरपूर यायचे, तर तेव्हा ती त्यांना काही बोलत नव्हती. बाकी माझ्याकडे थोडेसे भांडे रेग्युलर जास्त निघत होते ना, तर ती ना फार तिला जास्त राग यायचा. म्हणजे ते जे करत होते ना, म्हणजे ते कधी कधी भांडे वगैरे पण धुवून घ्यायचे, त्यांना टिफिन लागायचा. पण माझ्या घरी मी काय केलेलं आहे, टिफिनही 2-2 आहे माझ्या घरी. आणि मी काय करायचे सगळे म्हणजे नाश्त्यासकट आणि सगळे संध्याकाळचे वगैरे सगळे धुवून वगैरे फक्त घासायचे आणि धुवायचे एवढंच होतं तिला ठेवायचं. पण तेही तिला जीवावर येत होती. म्हटलं नको बाई राहू दे, मी माझंच करते. आणि बघा आता आहे ना मला प्रसाद बनवायचा होता, तर मी अगदी छोटीशी वाटी वापरते प्रसादासाठी, कारण आम्ही घरामध्ये आहे 4 जणं. आणि आपण हा जो प्रत्येक पौर्णिमेला जो म्हणजे सत्यनारायण करतो ना, तर तो फक्त हा प्रसाद आपण घरीच खायचा असतो, बाहेरच्या लोकांना नाही देत. म्हणून मग जास्त करूनही काय फायदा, तर प्रसाद हा प्रसादासारखा खाल्ला ना तरच छान असतो. तर मग मी थोडीशी म्हणजे छोटीच वाटी घेते, सव्वा वाटी घेते, तेवढं साखरही घेते, तेवढ्याच अंदाजाने तूपही घेते. तर त्याच्याने ना खूप जास्त छान होतं. आणि ज्ञानेशला आहे ना एवढा आवडतो ना हा प्रसाद, तर त्याला खूप जास्त आवडतो. त्याला वास आला ना की त्याच्याने राहिलंच जात नाही. पण मी त्याला ना सांगितलं की थांब बेटा, मला पूजा होऊ दे, मग मी तुला आहे ना देते पूर्ण. बघा वास येताच बरोबर तो आला की मम्मी तू काय बनवते, मला शिरा खायचं. म्हटलं थांब. तर तो खूप एक्सायटेड असतो दर महिन्याला की मला छान असं मम्मी पूजा करेल आणि मग मी असं छान असा प्रसाद खाईल. तर त्याला जर प्रसाद दिला ना तर इतका खुश आणि इतका आनंद असतो ना त्या दिवशी खूप जास्त. आणि आता भूकही लागली होती, तर मग मी काय केलं होतं, भगरचा भात बनवला होता. आणि तुम्हालाही जर असं कधी उशीर होत असेल ना स्वयंपाक करण्यासाठी किंवा भांडी जास्त भरवायचे नसेल ना, तर खिचडीपेक्षा ना भगरचा भात करा, म्हणजे पचायलाही सोपा असतो, खायलाही चांगला असतो आणि मुलांना पण खूप जास्त आवडतो. सोपी पद्धत आहे, तेलामध्ये फक्त जिरं आणि मिरचीची फोडणी द्यायची, थोडंसं परतून घ्यायचं तो भगर आणि त्यामध्ये गरम पाणी घालायचं, मीठ घालायचं, बस 5 ते 10 मिनिटामध्ये अगदी रेडी होऊन जातं ते. खूप जास्त आणि छान लागतो, मला तर फार आवडतो, माझ्या मुलांना पण आवडतो. तर बघा आपला हा जो प्रसाद आहे ना तो रेडी झालेला आहे. तर तुम्ही मैत्रिणींनो असं ट्राय करून बघा एकदा, कमी बनवा आणि छान बनवा, म्हणजे कसं कामाचाही लोड वाढत नाही आणि प्रसाद प्रसादासारखा खाल्ला की तो आशीर्वाद म्हणून लागतोच. तर असा होता आजचा दिवस.
खरं तर आज व्हिडिओ बनवायची अजिबात इच्छा होत नाही आहे आणि मला माझ्या भाऊची खूप जास्त आठवण येते आणि त्याच्याबद्दल काय सांगू तुम्हाला. बघा, म्हणजे कुणाला समजायचं नाही ना माझ्या मनात काय चालू आहे ते त्याला बरोबर कळायचं ना, आतासुद्धा कळतं. <laughs> मला खूप जास्त रडू येते त्याचं, म्हणजे आठवण येते मला. आणि बघा आता वाजले आहे 11:11, तर एवढ्या उशिरा मी व्हिडिओ शूट करते कारण त्याचाच म्हणजे त्याचाच खूप सपोर्ट आहे मला चॅनलसाठी की दीदी तू कर म्हणून. तर आणि आता म्हणजे चॅनलला रीच आणि व्ह्यूज पण चांगले येत आहे, तर सपोर्ट चांगला भेटतो आहे. तर म्हटलं चला आपण आज परत उशिरा का होईना आपण व्हिडिओ शूट करू आणि टाकून देऊ म्हणून मग म्हटलं चला थोडंफार तुम्हाला शेअर करते. तर चला बाकीचं मग तुम्हाला नंतर शेअर करते मी काय केलं काय नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.